देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि या देशाचे आपण देणे लागतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे हे शब्द अगदी पावलोपावली त्यांनी सिद्धही केले आहेत. भारत मातेच्या रक्षणासाठी आणि स्वातंत्र्यासाठी सदैव तत्पर असलेले सावरकर, मनाने अगदी कणखर असणारे सावरकर, पण त्यांच्याही मनात आत्महत्येचा विचार यावा, नेमके काय झालं होतं असं तिथे असताना सावरकर सुरुवातीला अगदी डळमळून गेले. याचीच गोष्ट पाहणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. देशासाठी केलेलं बलिदान कधीच वाया जात नाही, हे सावरकरांचेच बोल. अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी भारतभूमीसाठी बलिदान दिले. वीर सावरकरही देशासाठी त्यांच्या अनेक कार्यातून आदर्श आहेत. देश स्वातंत्र्यासाठी हिंसेचा हात धरला तरी ते पुण्याचंच. आता हे कसं काय? तर याचीच प्रेरणादायी कथा सुरू होते ती लंडनपासून. सावरकर त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी लंडनला गेले. तिथे त्यांची भारतीय क्रांतिकारकांशी भेट झाली. सावरकर आणि हे क्रांतिकारक एकत्र येऊन त्यांनी तिथेच गुप्त बैठका घ्यायला सुरुवात केली. सावरकर भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या गोष्टी तिथून करता येतील त्या सर्व करत होते. आता मुळात पहिलं काम म्हणजे जर हिंदुस्थानात सशस्त्र क्रांती घडवायची असेल तर हत्यारे ही लागणारच. आता ती भारतात पोहोचवणार कशी? तर त्यासाठी त्यांनी पुस्तकांचा वापर केला. पुस्तकात बंदुका व्यवस्थित बसवून ती पुस्तके बॅगेमध्ये भरून सावरकर आणि त्यांचे सहकारी गुप्तपणे बंदुका भारतात पाठवू लागले. आता ही खबर लपून थोडीच राहणार आहे. योगायोग असा की याच दरम्यान हिंदुस्थानात ब्रिटिश कलेक्टर जॅक्सनची हत्या झाली. ब्रिटिशांना वाटले की सावरकरांनी लंडनमध्ये बसून इथल्या हत्येची सूत्रे हलवली आहेत. हे असंच चालू राहिलं तर आपला काही नामोनिशाण इथे लागणार नाही, यांना अद्दल घडवावीच लागणार. आता या जॅक्सन एक विद्वान आणि भारतीय लोकांबद्दल सहानुभूती असणारा, पण त्याची एक चूक झाली ती त्याला महागात पडली. बाबाराव सावरकरांनी कवी गोविंदांच्या गाण्याचे सोळा पानी पुस्तक छापले होते. ते छापल्यावर त्यांना झालेली अटक आणि त्यांच्यावर चालवलेला खटला यामध्ये जॅक्सनचा मोठा वाटा होता. आता ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता जॅक्सन हत्या प्रकरणात ब्रिटिशांना सावरकरांचा हात आहे असं वाटणं साहजिकच आहे आणि झालंही तसंच. ब्रिटिशांनी सावरकर आणि अभिनव भारतच्या क्रांतिकारकांना पकडायला आणि त्यांना अटक करायला सुरुवात केली. याच दरम्यान सावरकरांना लंडन येथून तेरा मार्च एकोणीसशे दहा रोजी अटक करण्यात आली. त्यांना जेव्हा बोटीतून नेले जात होते तेव्हा मार्से बंदरात त्यांनी बोटीतील बाथरूमच्या पोर्ट होलमधून समुद्रात उडी मारली आणि भारत दिशेकडे पोहत जाऊ लागले. पोहता पोहता ते फ्रान्सच्या हद्दीत पोहोचले, पण तिथून काही पुढे त्यांना पळता आले नाही, कारण त्या बोटीवरील पोलिसांना हा संशय आधीच आल्याने त्यांनी कारवाया सुरू केल्या होत्या आणि त्यानुसार सावरकर पकडलेही गेले. पुढे अटकेदरम्यान पळून जाण्याचा प्रयत्न आणि जॅक्सन हत्या प्रकरण असे दोन्ही खटले त्यांच्यावर लावण्यात आले. या दोन्ही खटल्यांमध्ये त्यांना पन्नास वर्षाचा अंदमानातील काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. डिसेंबर एकोणीसशे दहा मध्ये त्यांना अंदमानात आणण्यात आलं. त्याआधी ते डोंगरी, भायखळा आणि ठाणे येथील तुरुंगात होते. या तुरुंगात अंदमानाच्या तुलनेत त्यांना चांगली वागणूक होती. असाच तो एक दिवस, सर्व भारतीयांच्या दृष्टीने काळाच दिवस.
ठाण्याच्या तुरुंगातून अंदमानचे चलन आले. आता चलन म्हणजे काय? तर चलन म्हणजे इतर कारागृहातून जे भयंकर अपराधी अंदमानात काळ्या पाण्याच्या शिक्षेसाठी पाठवणार असतात त्यांना वेगळ्या वेगळ्या तुरुंगातून ठाण्याच्या तुरुंगात आणले जायचे. जे व्यक्ती स्वदेशात राहायला पात्र नाहीत, जसे की दरोडेखोर, खुनी, अट्टल चोर, काळ्या पाण्याच्या शिक्षेसाठी धाडले जायचे आणि हाच गट म्हणजे कारागृही भाषेत चलन म्हणून ओळखलं जायचं. अंदमान माणसांच्या जगापासून एकलकोंड जंगल, त्यात राहणारे भयंकर आदिवासी आणि मधोमध असणारं सेल्युलर जेल. इथे या कैद्यांचा ताफा आला आणि पुढील कित्येक वर्षांसाठी त्यांचा माणसांशी संपर्कच तुटला. सावरकर फार धीराचे, पण अचानक सगळी माणसं दुरावली, त्यामुळे एकटेपणा खाऊ लागला. त्यात अंदमानातलं निष्ठुर जगणं. सावरकर आणि त्यांच्या सोबत असणाऱ्या कैद्यांना त्रास देण्याची एकही संधी सोडायचे नाहीत आपले बारीसाहेब. बारीसाहेब म्हणजे सेल्युलर जेलचा अधिकारी. तेथील कैद्यांच्या दयनीय अवस्थेला कारणीभूत तोच. काथ्या कुटणे, कोलू ओढणे अशी मरणप्रत कष्टदायी कामे कैद्यांकडून करून घेतल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर आनंद फुलायचा. हे मृत्यूपेक्षाही भयंकर जीवन पाहून सावरकरांनाही एकदा मृत्यू जवळ करायचे वाटून गेले. त्यांच्या डोक्यात आत्महत्येचा विचार आला, पण तो एकदाच. त्यानंतर मात्र त्यांच्यातला क्रांतिकारी जागा झाला. त्यांनी या अन्यायाविरुद्ध तुरुंगात बंड पुकारले. राजबंदी म्हणजे कोण? तर सावरकरांसारखेच देशमुक्तीच्या कार्यासाठी झिजणारे आणि म्हणून काळ्या पाण्याच्या शिक्षेसाठी आणलेले कैदी. त्यांची सगळ्यात दयनीय अवस्था, निकृष्ट दर्जाचे अन्न, जगापासून तोडण्याचा पुरेपूर प्रयत्न, याविरुद्ध सावरकरांच्या नेतृत्वाखाली सेल्युलर जेलमध्ये तीन संप झाले. या लढाईत सावरकर जिंकले आणि राजबंद्यांसाठी नवी व्यवस्था करण्यात आली. त्यानुसार अन्नाचा दर्जा सुधारला. कैद्यांसाठी अंदमानात वाचनालय सुरू झालं. त्यांना काही काळासाठी अंदमानात मोकळे सोडण्यात येऊ लागले. पुढे एकोणीसशे एकवीस मध्ये सावरकरांना रत्नागिरी येथील तुरुंगात ठेवण्यात आलं आणि एकोणीसशे चोवीस मध्ये त्यांची सशर्त मुक्तता करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखं उत्तुंग व्यक्तिमत्व, ज्यांनी तुरुंगातही एकांतवासात असताना महाकाव्य लिहिली. स्वातंत्र्याची जिद्द कमी होऊ न देता कैद्यांच्या स्वातंत्र्यासाठीही जेलमध्ये असताना लढले. या धगधगत्या निखाऱ्याचं आयुष्य या एका व्हिडिओमध्ये तरी बांधता येण्यासारखं नाहीये. तरीही काळ्या पाण्याच्या शिक्षेदरम्यान असणारी सावरकर तुमच्या समोर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. सावरकरांसारखे व्यक्तिमत्व हे प्रत्येक भारतीय माणसाचे आदर्श असावे. त्यांनी केलेले कार्य हे सदैव आपल्या लक्षात राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.